घुग्घुस येथून जवळच असलेल्या उसगाव येथील श्री संत शिरोमणी काशीनाथ महाराज देवस्थान येथे सात जून ते सोळा जून पर्यंत गंगा दशहरा महोत्सव तथा हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दशहरा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. आज शनिवारी वढा येथील संगमावरून भजन दिंडी कलश यात्रा स्वामी चैतन्य महाराज यांच्या नेतृत्वात काढण्यात आली. तर उद्या रविवारी सोळा जून रोजी महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
गंगा दशहरा महोत्सव पण यावर्षी विशेष महोत्सव आहे, कारण नक्षत्र तारे यानुसार या वर्षीचा विशेष गंगा दशहरा आला आहे. या दशहरामध्ये पंचांगानुसार या या वर्षीचा दशहरा हा तीन जन्माचे पाप नष्ट होतात असं पंचांगमध्ये उल्लेख केलेला आहे आणि ते पेपरमध्ये पण आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे काशीनाथ संत काशीनाथ महाराज उसगाव इथे एकशे चोवीस वर्षापासून हा उत्सव चालू चालू राहिलेला आहे आणि हा काशीमधला उत्सव संत काशीनाथ महाराजांनी उसगावमध्ये आणला आणि उसगावमध्ये एकमेव आहे विदर्भामध्ये की आज आज नऊ ज्येष्ठ शुद्ध नवमीला या गंगा तीरावर वर्धा नदीच्या स्नानाला लाखोच्या भक्त भाविक भक्त इथे महाराजांनी सुरू केला गंगा दश दशहरा महोत्सव. इथे दरवर्षी या गंगा महोत्सवामध्ये दशहरामध्ये लोक येत असतात आणि स्नान करत असतात. तसंच भाकरी काला पण होतो, सगळ्यांच्या भाकरी जमा केल्या जाते, ना जात ना पंथ ना धर्म, ह्या सगळ्यांच्या भाकरी मिळल्या जाते आणि इथे काला होतो आणि काल्याला झाल्यानंतर दशमीला हा महाप्रसाद होतो.